आपण आलो आहोत आज अ, तिनखेडा येथील शिवारात आणि नासरे यांचं शेत आहे. आपण बघू शकता की हे जवळपास पाच एकर शेत आहे. या पाच एकर शेतामध्ये सोयाबीन आहे आणि सोयाबीनवर येलो मोझॅक रोग गेलेला आहे. परत शेतकऱ्यावर आर्थिक संकट कोसळलेलं आहे. मायबाप सरकारने विविध योजना जाहीर केल्या, परंतु परत शेतकरी हा दरवर्षी डबघाईस येत आहे. या डबघाईसवर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे तिनखेडा येथील शेतकरी. येलो मोझॅक रोग गेलेला आहे, या संबंधात आपण काय सांगा?
नमस्कार, मी दयानंद रेवतकर. सर्वप्रथम तुमच्या न्यूजवाल्यांचं सर्वप्रथम स्वागत करते की आमच्या सारख्या शेतकऱ्याचं जे दुखणं आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आले, इथपर्यंत तुमचा आभार आहे. खरंच पाहिलं तर सततच्या पावसामुळे आमचं भरपूरसं नुकसान झालं आहे. त्यामध्ये एक नवीन भर म्हणजे येलो मोझॅकसारखा आमच्या सोयाबीनवर रोग गेलेला आहे. व्हायरस म्हणतात त्याला, येलो मोझॅक असा व्हायरस आहे. त्यामुळे जे आता आमची सोयाबीन भरणीच्या शेंग शेंगेमध्ये दाना पडण्याच्या अवस्थेमध्ये सोयाबीन आहे, त्यामध्ये आता व्हायरस गेल्यामुळं ते संपूर्ण सोयाबीन ब बघू शकता तुम्ही कॅमेऱ्यामध्ये की पूर्ण पिवळी, पूर्ण प्लॉट पिवळा पडला आहे आमचा. त्यामुळे त्यामध्ये जेवढं लागत लागली आमची, खर्च झाला, उत्पन्नावर जेवढा खर्च करतो तेवढा खर्चसुद्धा निघण्या निघण्याची परिस्थिती दिसत नाही, चिन्ह दिसत नाही आहे. त्यामुळे आर्थिक संकट खूप मोठं ओढावलं आहे. बँकेचे कर्ज काढून आम्ही क्रॅप क्रॅप लोनसारखे लोन काढून आम्ही शेती पेरली आहे, उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला आहे, तरी आम्ही आमचं कर्तव्य करून सोडलेलं आहे, तरी आमच्या या असं परिस्थिती दिसून राहिली आहे तुमच्या कॅमेरासमोर. खूप मोठं संकट आहे. याबद्दल सरकारने आमची दखल घ्यावी. एकरी जवळपास खर्च जर पाहिला तर दहा हजार प्लस आहे. एका एकराला खर्च जर पाहिला तर दहा हजार प्लस औषधी, मजुरी आहे, लागत आहे. या सर्व खर्च असूनही आमचा खर्च निघण्याची चिंतन दिसत नाही आहे. त्यामुळे सरकार, मायबाप सरकारनं आमच्यावर लक्ष द्यावं.
अं, काय मागणी करणार?
सरकारने आमचे या या रोगावर दखल घेऊन एकरी एकरी कमीत कमी दहा हजार रुपये असं अर्थसहाय्य करावं असं आमच्या संपूर्ण शेतकऱ्याचं मागणी आहे.
आपल्यासोबत परत एक शेतकरी जुळलेले आहेत. अं, सर, आता ज्या येलो मोझॅक रोगामुळे अ, शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, आता शासनाला आपण काय मागणी करणार?
शासनाले मागणी एकच करणार आहो, हेक्टरी पन्नास हजार रुपये हेक्टरीच्या हिशोबानं आम्हाला अनुदान मिळण्यात यावं.
हेक्टरी पस्तीस चाळीस हजार रुपये खर्च आता सहन प- होण्याच्या पलीकडे झाला आहे. माझे सरकारला असं निवेदन आहे की तुम्ही कमीत कमी नाही उत्पन्नाचा पण खर्चाचा तरी भाग शेतकऱ्याला द्यायला पाहिजे, असं माझं मत आहे.
सर, आपण काय सांगाल?
याचा सरासरी खर्च जर काढला तर एक एकर पेरण्याकरता आतापर्यंतचा जवळपास पंधरा हजार रुपये खर्च, दहा ते पंधरा हजार रुपये खर्च आलेला आहे. तरी सरकारने पंधरा हजारपर्यंत खर्च झालेला आहे आणि कोणत्याही प्रकारचं पीक आता येणार हाती येणार नाही. आणि म्हणून सरकारला शेतकऱ्यांना मदत म्हणून सरकारने कमीत कमी हेक्टरी जवळपास तीस हजार रुपये तरी अनुदान जाहीर करावं अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
सोयाबीनच्या रोगाने झालेल्या प्रभावित शेतकऱ्यांना तीस ते पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Vidarbha Darpan News कडून कोमल कुमेरिया, तीनखेडा.